पोरांनो, आपण जोडाक्षर शिकणार आहोत. काय? बघा, जोडाक्षर म्हणजे काय? तर व्यंजन डबल एन, दोनदा येणं, तीनदा येणं, त्याला काय म्हणायचं? जोडाक्षर. एक पेक्षा जास्त जर व्यंजन आलं आणि त्याच्यामध्ये जर स्वर मिळवला तर तो होतो जोडाक्षर. ठीक आहे. उदाहरण बघा, जोडाक्षरे काही होऊ नका, फक्त बघा, नाही तर समजेल. उदाहरण एक शब्द घेऊन घ्या. प्रत. प्रत याच्यामध्ये जोडाक्षर आहे एक. किती आहे? कारण हा प आहे आणि हा पोट पडलेला र आहे, म्हणजे त्याच्यामध्ये दोन व्यंजन आहे, आहे की नाही? म्हणून प्र हे एकच आहे, एक जोडाक्षर आहे का? ठीक आहे. आता दुसरा एक शब्द आहे कर्णफुली. याच्यामध्ये किती जोडाक्षर आहे सांगा बरं? याच्यामध्ये एकच आहे, कर्ण फुली. पुढे काही नाही, कर्ण म्हणजे हा न हा काय आहे, एक जोडाक्षर. कळतंय का? बरं, दुसरं काय? वृक्ष. वृक्ष याच्यामध्ये किती आहे जोडाक्षर? याच्यामध्ये एकच आहे. हे गुरु जो आहे ना, गुरु म्हणजे काय? तर व अधिक ऋ ऋषीचा असतो. ह्या ऋ ऋषीचा आणि व म्हणजे व म्हणजे कसा असतो हा? व लंगडा व असतो आणि त्याच्यामध्ये ऋषीचा लागला तो ऋ होतो. आणि हा क्ष, क्ष तर तुम्हाला सांगितलं, क्ष काय? क्ष मध्ये किती आहे? दोन आहे, क श आणि हा स्वर. ज्ञ मध्ये तीन आहे, ग आणि न आणि य आणि अ. म्हणजे याच्यामध्ये वृक्षमध्ये किती जोडाक्षर आहेत? एकच. कोणतं? क्ष. एक जोडाक्षर. कळते का? समजते? त्यानंतर बघा, आणखी एक जोडाक्षर उदाहरण तुम्हाला देतो. बघा, प्रजा हित दक्ष. याच्यामध्ये किती आहे? प्रजा हित दक्ष. किती दिसतात तुम्हाला याच्यामध्ये? प्रजा हित दक्ष, याच्यामध्ये किती जोडाक्षर? प्र जोडाक्षर आहे का? आहे. जा आहे का? नाही. ही आहे का? नाही. द आहे का? नाही. द आहे का? नाही. क्ष आहे का? नाही. किती आहे?
दोन.
दोन. प्र आणि क्ष. इथे लिहायचं पुढे दोन जोडाक्षरे. जमते का? एकच मला लक्षात. आणखी दुसरा एखादा शब्द बघू. स्पष्टीकरण. बघा. स्पष्टीकरण, स्पष्टीकरण. पण याच्यामध्ये किती जोडाक्षर आहे सांगा? हा एक स ला प जोडला आहे नाही? हा एक आणि श ला ट जोडला आहे. दोन. तो आहे का? नाही. र किती झाले मग इथं?
दोन.
प आणि स्ट, स्टी हे दोन आहे. दोन जोडाक्षरे, दोन जोडाक्षरे. कळतंय? आता काय करायचं बघा, आता काय करायचं तुम्हाला सांगतो. एक पुस्तक आहे तुमचं, याचं पुस्तक घेऊन जायचं. परिसर भाग 2, भाग 1, भाग 1, भाग 1. परिसर भाग 1 मध्ये या पानामध्ये जेवढे जोड अक्षर आहे, जोड अक्षरयुक्त शब्द आहे ते सगळे लिहायचे. उदाहरणार्थ आपली पृथ्वी, आपली सूर्य माझं नाव आपला पहिलं आहे. हा, याच्यामध्ये सुद्धा सुरू आहे. आपली जोडाक्षर आहे का याच्यामध्ये? नाही. पृथ्वीमध्ये आहे का? म्हणजे एक नंबर घ्यायचं, पृथ्वी शब्द लिहायचा. ठीक आहे. आणि किती आहे त्याच्यामध्ये जोडाक्षर? एक का दोन? एकच आहे. हे प्रू आहे का जोडाक्षर? नाही. म्हणजे थ्री, थ्री एकच द्यायचं, थ्री. आणि पुढे द्यायचं एक जोडाक्षर.
दुसरं, आपली पृथ्वी आपली सूर्यमाला. आपली आहे का? हा जोडाक्षर शब्द आहे का? नाही. सूर्यमाला, सूर्यमाला लिहायचं. सूर्यमाला याच्यामध्ये कोणाला किती जोडाक्षर दिसत आहेत मला सांगा. सु आहे का? नाही. रिय आहे. रिय एकच आहे की मला काही जोडाक्षर नाही. इथे एक जोडाक्षर. सोपं आहे नाही? सोपं आहे नाही? तसेच कोण सर्वात जास्त या पाठामधून काढले बघ, महत्वाचं आहे थोडं. मैदानात उभे राहून वर पाहिले असता आपल्याला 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 वाक्य आहे आपल्याला आहे नाही हो? जोडाक्षर आहे ना आपल्याला. त्याच्यामध्ये सांगा बरं, किती जोडाक्षर आहे? एकच आहे ना? ल्या हा? इकडे ल्या, पुढे लिहायचं एक जोडाक्षर. फरक कळते का? कळते का नाही? समजतंय का नाही? ठीक आहे. रात्रीच्या त्याच्यामध्ये दिसते का जोडाक्षर तुम्हाला? आहे हा? रात्रीच्या. हे असं तुम्हाला सर्व धडा वाचून काढायचं आहे. त्याच्या निमित्तानं आपण तुम्हाला धडा वाचून होईल आणि जोडाक्षर पण भेटता येतील आणि आपला स्कॉलरशिपचा जो भाग आहे आहे की नाही, सूचना पालक, तोही आपला आपला कंप्लीट होणार आहे. हे जोडाक्षर किती आहे ओळखायला परीक्षेमध्ये येतात प्रश्न. तुम्हाला एक वाक्य देतात, त्याच्यामध्ये किती जोडाक्षर आहे ते शोधायचं असतं. सोपा आहे ना प्रश्न? कराल का मग? करा.